हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुराणी आणि मधुराणीज ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवातच संध्याकाळी होत आहे, कारण की आज काही ब्लॉग केला नाही, कारण की वेळच नाही भेटला. आणि त्याचबरोबर ना आता बाप्पासाठी प्रसाद बनवते आहे, तोही तुमच्यासोबत शेअर करतेच. त्याचबरोबर आज आम्ही जाणार आहोत आमच्या गावातले गणपती बाप्पा बघण्यासाठी. खूप सुंदर असे देखावे केलेले आहेत. आणि आमच्याकडे ना प्रत्येक गणपती बाप्पा जिथे मोठे मोठे देखावे वगैरे असतात त्याच ठिकाणी ना जत्रा देखील भरतात, तर त्याही तुम्हाला दिसेलच. तर ब्लॉग बघत राहा. आणि आता मी प्रसाद बनवते, आरती वगैरे झाल्यानंतर मग नंतर आम्ही जाणार आहोत, तर व्हिडिओ बघत राहा. तर बाप्पासाठी बनवणार होते बेसन आणि रव्याचे मोदक बनवणार होते, जे की खूप सुंदर लागतात. आपण लाडू बनवतो तसंच बनवत असते, पण माझ्याकडे मी कसं बनवते ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर या ठिकाणी एकाच माप घ्यायचं आहे, एका वाटीने दोन वाटी असं बेसन घेतलेलं आहे. आणि ना आपलं घरगुती साजूक तुपातच बनवते, जे की खूप छान लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बेसन खूप छान मंद आचेवरती बरा साधारण दहा ते बारा मिनिटं भाजावं लागतं, तरच आपल्याला हवी तशी टेस्ट आपल्या मोदकला येते. तर तूप टाकल्यामुळे बघू शकता मस्त असा खमंग असा बेसन भाजत आहे, छान असा वास येत आहे. त्याचमध्ये ना साखर घालायची आहे, तर साखर घेतलेली आहे साधारण दीड वाटी साखर या ठिकाणी घालत आहे. आणि वेलची घातलेली आहे आणि पिठी साखर नव्हती त्यामुळे मग साखरच बारीक करून घेणार होते. थोडंसं तूप परत ॲड केलेलं आहे आणि पुन्हा छान असं खमंग पूर्ण तूप असं बाहेर सुटेपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असं हे बेसन भाजून घ्यायचं आहे. मस्त असा सुगंध आल्यानंतरच आपल्याला यामध्ये रवा घालायचा आहे. आता हे बेसन इतकं छान भाजलं आहे, जसं की ते आपण उकळवताना कसं होतं तशा पद्धतीने आता झालं आहेत ना, त्यामुळे हा रवा भाजायला अजिबात वेळ लागत नाही. तर एक वाटी <coughs> बारीक रवा या ठिकाणी वापरलेला आहे आणि रवा देखील यामध्ये छान असा पटकन भाजला जाईल, कारण की ते बेसन इतकं गरम आहे ना. आणि खालून पण आपला गॅस चालू आहे, गॅसची फ्लेम लोच आहे अजूनही. आणि आपण ज्या वेळेस पिठी साखर यामध्ये ॲड करू ना त्याच वेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत बेसन आणि रवा छान असा एकजीव झालेला आहे. आता यामध्ये ना मी पिठी साखर आणि त्यामध्ये वेलची घालून मिक्सरला बारीक केलं होतं तेच यामध्ये घातलं. आता गॅस बंद करून खाली उतरवून घेते, जेणेकरून मग आपली साखर कडक व्हायला नको. यामध्ये छान असं मिक्स केलेलं आहे. आता लाडू पण आपण करू शकतो. तर पिस्ताचे छान बारीक बारीक काप करून करून घेते, गार्निशिंगसाठी हवं असेल तर करा, नसले तरी चालतील. आणि त्याचबरोबर मोदकचा साचा मी घेतलेला आहे, नाहीतर तुम्ही लाडू बांधले तरी देखील चालतात.
तर अशा पद्धतीने ना छान असे मोदक या ठिकाणी करून घेते. तर साधारण अकरा मोदक मी याचे बनवून घेते आणि उरलेलं जे आहे ना त्याचे लाडू बनवणार होते, कारण की वेळ कमी होता आणि झटपट बनवायचं होतं. आणि शेजारच्या ताईंकडे देखील आम्ही उकडीचे मोदक बनवले, तर तिकडे पण मी गेले होते. तो व्हिडिओ काही मला शूट करता आला नाही. तर दुसऱ्यांना मदत करायला तर मला आवडते, पण कोणाला जर वाटतं ना असं आपल्याकडनं शिकावं तर खूप छान वाटतं. तर त्यांना देखील मी मोदक शिकवले आणि त्यांचे मोदक देखील खूप सुंदर झालेले होते. अशा पद्धतीने आपले रवा बेसनचे मोदक रेडी झाले. त्यानंतर मुलं आरतीला आली होती, त्यानंतर मग ते इथंच खेळत बसली, छान अशी ड्रॉइंग बनवत होते. आणि बाहेर कसं वातावरण खराब असल्यामुळे ना मुलांना बाहेर जाता येत नाही. काल पण पाऊस होता, मग त्यांना असंच घरात बसून छान असं ड्रॉइंग बनवत होते. त्यानंतर आम्हाला जायचं होतं गावातले गणपती बघायला. शेवटचे दोन तीन दिवस उरलेले आहेत. तर आमच्या गावात ना मस्त अशी जत्रा भरते, त्याचबरोबर ठिकठिकाणी देखावे बनवले जातात, असं बरंच काही असतं जे की दरवर्षी आम्ही बघायला जातो आणि खूप मजा येते, मुलांना पण आवडतं ते बघण्यासाठी. सो आता आम्ही आवरून निघणारच होतो. तर अशा पद्धतीने आम्ही सगळे रेडी झालेले आहोत. हा सुद्धा माझा साडीचाच ड्रेस आहे. त्यानंतर आम्ही निघालो. घर गावात गर्दी भरपूर असते ना, त्यामुळे बाईकवर जाणंच परवडतं. मस्त असं यात्रेत आलो. बघू शकता जत्रा छान भरलेली होती आणि पाळणे वगैरे राईड्स खूप सुंदर होत्या, परंतु आम्हाला बसायला भीती वाटते, त्यामुळे काही कोणी बसलं नाही, पण जत्रा एन्जॉय केली. शिवांशला गर्दीत न्यायचं म्हटलं ना की त्याला उचलूनच घ्यावं लागतं. त्याच्यासाठी आमच्याकडे त्याचे बाबा आहेतच ना, तर त्याचे बाबाच त्याला घेऊन उचलून सगळीकडे फिरत होते आणि अनुला मी हाताला धरलेलं होतं. गर्दीत जायचं म्हटलं की मुलांना खूप सांभाळावं लागतं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी बनवलेला होता अमरनाथचा देखावा, जो की खरंच खूप बघण्यासारखं होतं. गेल्यावरती मध्ये खूप सुंदर फिलिंग्स होता आणि खूप सुंदर देखील वाटलं. अशा पद्धतीने छान असं रात्रीचंच खूप सुंदर दिसतं. त्यांचे लाइटिंग, त्यांची खरंच मेहनत खूप असते आणि आपल्याला असं काही बघायला जवळ जर मिळतंय तर नक्कीच जायला हवं. तर आम्ही राहतो पिंपळगाव बसवंतमध्ये, तर तुम्ही जवळ असेल तर तुम्ही नक्की येऊन बघू शकतात. तर खूप सुंदर देखावा होता, शिवलिंग होती आणि मध्ये गेल्यानंतर तर खूपच प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर मी शिवांशला देखील उचलून घेतलं, त्याला पण दाखवत होते. लाइटिंग वगैरे खूप सुंदर होत्या आणि खूप बघण्यासारखं होतं. त्यानंतर आम्ही पण फोटोज काढले, कारण की सगळे लोक अशा आठवणी आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करत असतात. आणि त्यानंतर मग पुन्हा आम्ही रिटर्न आलो. तर गावामध्ये अशा बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी होतं. बाहेर अशा जत्रा, दुकानं वगैरे लागली होती आणि लहान मुलं म्हटले की त्यांचं बरोबर लक्ष या दुकानांकडे जातं. तर आम्ही या ठिकाणी तरी काही घेतलं नाही, कारण की आम्हाला पुढे जायचं होतं. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो दुसरीकडे जाण्यासाठी.
तर गावामध्ये ना संध्याकाळची दुकान अशी बंद झालेली होती, कारण की शेवटचे दोन तीन दिवस असल्यामुळे खूप गर्दी होती. आणि या ठिकाणी आलो आम्ही माता वैष्णवी देवीच्या देखावा बघण्यासाठी. तर खूप सुंदर, जसं की ते अमरनाथला केलेलं होतं तसेच इकडं होतं, पण इकडे भयानक अंधार होता, छोट्या छोट्या लाईटी लावलेल्या होत्या. आणि असं वैष्णवी देवीला आम्ही जात होतो. भविष्यात आपण कधी जाऊ न जाऊ, पण इथे येऊन मात्र नक्कीच दर्शन घ्यायला हवं. बघू शकतात, तर भरपूर अशी गर्दी होती. गणपती बाप्पा होते, माता वैष्णवी देवीचे मूर्ती होती या ठिकाणी ठेवलेली, तर बघू शकतात. आणि त्याच नंतर पुढे गेल्यानंतर बाबा भैरवनाथ यांचं देखील या ठिकाणी ठेवलेली होती मूर्ती. त्यानंतर पुन्हा आम्ही रिटर्न झालो. तसं दोन ते तीन ठिकाणी आज सुरुवातीला गेलेलो आणि खूप सुंदर होतं. कधीतरी नक्की असं गेलं ना तर काहीतरी चेंज होतं. आणि बाहेर अशी जत्रा लागलेली होती आणि या पूर्ण जत्रेमध्ये माझं आवडतं काही जर असेल ना तर हा वरतून दिसणारा चंद्र, जो की खूप सुंदर दिसत होता. इकडे पण जत्रा होती, तर मुलांसाठी थोडीशी शॉपिंग केली. आणि त्यानंतर मग बघू शकतात या राईड्स खूप होत्या आणि गर्दी तुम्ही बघू शकतात, खूप भयानक गर्दी होती. कारण की आमचं जे गाव आहे ना ते मेन गाव आहे आणि बाजूच्या आजूबाजूचे जे छोटे छोटे गावं असतात ती या ठिकाणी दर्शनासाठी येत होते. तर थोड्या वेळ आम्ही इथे बसलो आणि इथे बसून ना जो काही देखावा दिसत होता ना खूप सुंदर होता. या राईड्स बघू शकतात, त्या आम्ही एन्जॉय केल्या. बसलो नाही परंतु दिसण्या बघण्यात पण आनंद येतोच ना, तर बघूनच आम्ही आनंद घेतला. आणि मुलं होते तर मुलांना असं क कुठे सोडू पण नाही शकत, त्यामुळे गर्दीपेक्षा थोडंसं लांब येऊन आम्ही बसलो आणि मस्त असं एन्जॉय केलं. त्यानंतर मग पुन्हा काही द मुलांसाठी खेळणी होती. नंतर पुढे आलो, त्यानंतर या कोइंबतूर तमिळनाडू च्या ठिकाणी आपले महादेवांचं आहे त्या त्याच पद्धतीने या ठिकाणी केलेलं होतं, जे की खूपच सुंदर होतं आणि तुम्ही बघू शकतात.
मस्त आहे ना?
तर आम्ही आमच्या गणपती बाप्पाचीही खूप मज्जा घेतली, एन्जॉय केलं खूप आजचा दिवस. आणि लास्टला गेलेलो ज्या ठिकाणी छान देखावा होता, भ्रमणध्वनीचे मोबाईलचे दुष्परिणाम या ठिकाणी दाखवलेले होते. खूप सुंदर होतं, असं काही काही वेगळं बघायला मिळतं.
श्री संत जनार्दन स्वामी गणेश मित्र मंडळातर्फे सर्वांचे धन्यवाद.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्लॉग.